श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला यातील काय हवं? पैसा, प्रतिष्ठा, नोकरी, प्रेम की स्वामी? लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. असं जर खरंच होत असतं ना, तर सगळे श्रीमंत आणि सुखी झाले असते की. परंतु आपण भोळे भक्त हे सर्व फॉरवर्ड शेअर करत राहतो. मित्रांनो, हाच तर शुद्ध मूर्खपणा आहे. सत्य काय आहे मला सांगा. लाईक शेअर नाही, नुसतं फॉलो सबस्क्राईब नाही. स्वामी समर्थांच्या भक्तीने सर्व काही शक्य आहे, हे सत्य आहे. भोळ्या भक्तांसाठी एक सत्य सांगतो, स्वामी समर्थ फक्त लाईकसाठी नाहीत बरं का. स्वामींना शरण जा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ ह्या नामाचा जप करा, यांना स्मरण करा. तुमच्या मनोकामना, तुमचं नशीब, तुमचं जीवन फक्त एकच बदलू शकतात, ते म्हणजे स्वामी दत्तप्रभू, नामस्मरण आणि श्रद्धा व निष्ठा. लाईक करा नाहीतर करू नका, पण हा विचार जरूर पेरून जा. देवासाठी काही कृती करा, कॉन्टेंटसाठी काही नको. स्वामी समर्थ आपल्या मागे आहेतच, फक्त आपण मागे वळून बघायला शिकलं पाहिजे. शेअर करा, पण विचारांना, भक्तीला, नाहीतर फक्त वेळ घालवत आहात, मनोकामना नाही पूर्ण होणार बरं का. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.